हा आमच्या भा भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो आता समजा चालले बघा आवरावर भावा बहिणींनो. आणि आता आपल्या आईला जायचं बघा दवाखान्यात घेऊन ते लिंबूगात भावा बहिणींनो. तर आई नको म्हणते बरं का, ते डॉक्टर काय म्हणत होतं आता दहा दिवसांनी या, पण म्हणलं काय म्हणलं त्याला, म्हणलं चल जाऊ जाऊन येऊ दवाखान्यात नाही. डॉक्टर का सांगतात बघू.
डॉक्टर काय म्हणते ते काय नाही
तेच की मग डॉक्टर काय काय म्हणतात ते बघायचं भावा बहिणींनो. काय भावा बहिणींनो लय अवघड झालं या.
म्हणलं आहे तर चाललंय आता पूनम ताईकडे जायचंय भावा बहिणींचं. आता लय भावा बहिणीचं म्हणणं होतं की अं, मोठ्या मेवण्याचा ऍक्सिडेंट झालाय, ते दवाखान्यात तरी ही कसली धट काळजाची आहे ती, दगडावाली काळजाची आहे ती, अजूनच गेली नाही ती, अजूनच गेली असती तर आता ह्यांना कवर सांगावं. कळलं होतं चार साडेचार वाजता, ती काय लांबचा प्रवास नाही, आई आजारी, आईचं कुठं हाल करत बसायचं तर तिला येते चक्कर एकतर. तर तिला म्हणलं की <clears throat> तिला तिच्या घरी सोडवावं, दवाखान्यात नाही दाखवावं म्हणलं तसंच दाजींकडं उद्याच्याला जावं, कारण की अशक्य होतं इतक्या लांब जाणं. कारण की तुम्हाला सांगते तिथनं नगरच राहतंय तीस का पस्तीस किलोमीटर होय आवडे.
मग काय
मग काय कमी नगर टू व्हीलरवर प्रवास, पावसाचा दिवस, पाऊस येतो या.
हम्म
आणि असल्या गडबडीच्या कामात काय होतं माहितीये का, आपण एकाच सॉल्व करायला जातो पण दुसराच कुठं ना काहीतरी होऊन बसतो.
बरोबर आहे.
त्यामुळं आपलं सेफ्टी पण असू द्या, बोलणार असे काय तोंड नाही ते धरता येत.
हम्म असं का न नव्हतं वाटलं बरं का भावा भावा बहिणींनो असं होईल ती. भावा बहिणींनो कुठले का नाही म्हणजे कुठलं संकट कुठलं काय अजिबात सांगू देत नाही बघा. आता लय लांब नाही भावा बहिणींनो.
तेच आहे का बघ,
आता मी त्या दिवशी गेलो टाकी आणायला, मला काय मला काय माहिती होतं बा माझ्याबरोबर असं होणार आहे. ते झालं भावा बहिणींनो. यांना काय यांना पण काय नव्हतं माहिती आपल्या दाजींना असं असं होणार आहे म्हणून.
आहे ना.
तर बा भावा बहिणींनो मग ते याचं असं झालं, चार वाजता मला फोन आला काल असं झालं म्हणून. आता आमच्या समध्या त्यांच्या म्हणजे कमेंट आल्या तुमच्या भावा बहिणीच्या, तिकडं जावा त्यांना लागले ते त्यांना आधार ते आधार यांना द्या. तुमचं बाबा एक प्रकारे बरोबर आहे भावा बहिणींनो.
पण ते जवळ नाही ना,
जवळ नाही ना त्यात आपल्या आहेत आणि असा विषय भावा बहिणींनो.
मला तर त्यांचं कळाल्यापासून खालचं वरचं कळाना भावा बहिणी लोक.
आका दिवस जातोय आका. आणि रडलं रडून काढलं तरी बी म्हणते सहानुभूती मिळावं तुझी भावना कमवायला लागले.
मला त्या आवीचा आवीला फोन आला तर माझं नुसतं धडक्याने काय झालं, अंग थरथर कापायला लागलं. अगं पूनम किती लागलंय, अगं पूनम काय झालंय? पूनम म्हणते आई तू टेन्शन घेऊ नको, लय लागलं नाही. मग नंतर कळालं.
दाजी पण बोलला ना, त्यात नंतर आम्हाला कळालं.
पाहुण्याला बी म्हणलं पाहुणं किती लागलंय तुम्हाला?
हम्म
तर म्हणलं मामी टेन्शन घेऊ नका, मला लय लागलं नाही.
दाजी बोललो होतं भाऊ बहिणींनो,
परत भावा बहिणीनो रात्री सुद्धा मी बोलली त्यांना की पाहुणं किती लागलंय, लय लागलंय का, दात पडल्यात काय? तर म्हणलं नाही नाही, फक्त नाकाच्या खाली तिथं असं चिरलंय वाटतं, टाक पडल्यात वाटतं.
डोकं टाक पडलं त्यांच्या बावीस टाक भाऊ बहिणींनो बावीस.
पण सगळ्याचीच मजबुरी भावा बहिणीनो, काय सांगावं. पूनमनी बी पूनम योगिता पाहुणं दोन्ही जावा ही किती जाते तरी मला काय बरं वाटा नाही.
काय भावा बहिणींनो ते लागलं ते लागलं आपल्या मागं.
लय प्रयत्न.
कारण भावा बहिणींनो आता तिकडं चालले ते बरं काय, माहेरू तिकडं चालली आहे, आका तिकडं चालली. आता इथं भावा बहिणींनो आय येत येत आता मी इथं आहे. मला भावा बहिणी लोकांचं घेणं देणं नाही. आता आयला आज नेतो बघा दवाखान्यात. उद्यापासून आपलं गाठतो काम आपलं भावा बहिणींनो.
त्या पुढे बघायला
उद्यापासून जातो आपल्या कामाला भावा बहिणी. आता नाही घरी बसायचं.
आज आयला दवाखान्यात आणायचं तू मार्गाला
उद्यापासून लाग
आणि गाडी अजिबात कुठे घेऊन जायची ना, तुला ताकद माहिती
दाजी आलं दाजी इकडे चप्या गेलं तर
काय तुला पण सांगते, गाडी कुठेही घेऊन जायची नाही.
नाही जात का गाडी कुठे घेऊन इतके इतके आहे का मी
नाही तू येणार आहे म्हणून तुला शाने आणि सांगते. माणसाला वेळ का सांगून येत नाही.
नाही जात नाही.
मग काय बाबा, आपला हप्ता येईल जिरा टाकायचा बरोबर ठेवायचा का?
हम्म.
आता चुकवायचं नाही तर माहिती ना बाबा, एक तारीख आता पुढे येईल बाबा, तयारी करायची.
जास्त किरकिर बी चांगलं नसते घरात सारखे.
किरकिर चांगली आहे, किरकिर कुठं बसून जाऊन फरा द्यायची तपास लागतो. तरी मग नशीब मोठे बरं का, मोठे पाहुणे लय मोठं नशीब
हम्म.
त्यांची लय म्हणजे लय म्हणजे लय वाचलं ते दाजी.
लागले.
काय आता भावा बहिणी कोण दाजी आलं भावा बहिणींनो.
नमस्कार आमच्या बाबा बहिणीला. आता आले काय पाहुण्यांना वाटतं ॲक्सिडेंट झाला वाटतं, कळलं काल फोन आला, ती फोन आला उशिरा, ते आता निघाली बघ आता, आता आता जायची तयारी करायची, आता निघाली बघा.
काय बा भावा बहिणींनो ते काल त्याचा फोन आला तर आम्हाला काही कळलंच नाही बरं का एवढं.
भेटलो ते यावं म्हणलं.
म्हणजे आता काय करावं काय नाही भावा बहिणींनो. आणि असा विषय होता बाबा आता तिथनं अंतर लय लांब भावा बहिणींनो जायला. मग आता म्हणलं त्यात आपली आई लय आजारी आहे, आईला असं होतंय बाबा बहिणींनो. काय नुसतं का झालं की लगेच आपल्या आईचं अंग हे ते होतं ना भावा बहिणींनो. त्यामुळे आपण आईला का सांगत नाही मी एवढं. आम्ही आता भाऊ बहिण तिकडे चा तिकडं चाललं ते भाऊ बहीण माझ्याकडे तर राहिलं त्यांच्या घरी. की काय झालं भाऊ बहिण माझं ते आहे का नाही आधार कार्ड पॅन कार्ड ते पॅकेटमध्ये मला वाटलं मी पॅकेट आणलंच असेल घरी घेतलंच. परशाला बघतो भाऊ बहिण म्हणलं पॅकेट तिथं राहिलं घरी त्यांच्या. भाऊ बहीण ते माझ्या महत्त्वाच्या वस्तू आहेत भाऊ बहिणींनो. आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे बाबा ह्याच्यामध्ये भाऊ भाऊ बहिणींनो. त्याच्यात माझं पॅन कार्ड हा पॅन कार्ड आहे. काय बाबा भाऊ बहिणींनो कुठली वेळ सांगून येत नाही. आता आयला नाही दवाखान्यात भाऊ बहिणींनो. आता उद्यापासून जायचं कामाला. लय अवघड आहे काय सांगून तर फायदा भाऊ बहिणींनो. आपल्या आई बी आता आईला आई बरं वाटा नाही एवढं, काय करावं लय अवघड आहे. आज चेकअप ना भाऊ बहिणींना. भाऊ बहिणीची चहा प्यायचं काय नाही बरं का, पण आपल्या आईला साखर आहे त्यामुळं चहा पाण्यामुळे आम्ही एवढं करत नाही चहा पाणी. का हो माहेर आली काय का माहेर तिकडं चालले का सासरा बाबाकडे चालली का तुम्ही?
तुम्ही
हा आम्ही आलो जाऊ, आम्ही जाऊन आलोय.
तुम्ही आ
हम्म.
आता तू चालली वय अजून एकदा आम्ही जाणार आहे आता.
हम्म. हम्म.
आम्ही कवच गेलो नव्हतो नव्हतो का नाही?
काय माहिती आहे नव्हतं गेलं का नाही. कपडे क्लिअर आहे का तुझी?
हाय ती. बघ किती साधे आहे त्या कपडे.
वाळा तिथं वाळायला घातलं ते कपडे भाऊ बहिणीनं. इथं का झालं काय माहिती भाऊ बनवलं दुखतंय, फुटकुळी आली फुटकुळी.
बाबूंना गाडी पण सर सारखं गाडी धुतली का नाही सारखंच बघा गाडी म मळते भाऊ बहिणी ती सारखं सारखंच गाडी मळते सारखीच. कळलं काय होतं या गाडीला. ह्याला भाऊ बनवून चालली आवरावरी. आता थांब तिकडं चाललं ते आता येणं इथं आहे मी नाही आता आहे आपलं उद्यापासून जा चाललो आहे कामाला मी पण भाऊ बहीण. चला मग कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा. भेटू व्हिडिओ पुढले. Bye bye.